कार कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमच्या सगळ्यांची जवळची मैत्रीण सुनेत्रा तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत करते आहे. आजच्या व्हिडिओचा टायटलच असा आहे की सगळं काम झालं की घरातला पसारा आवरताना चक्कर येते. तर तुम्ही बघू शकता पार्सलच्या ह्याच्यामुळे किती किती घरामध्ये पसारा असतो या टायमिंगला. हे बघा, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर चला सर्वप्रथम बेड आवरूया आणि गप्पा मारूया.
साधारण दुपारी पाच वाजता माझं हे काम होतं, जे आपलं रेग्युलर असतं, रोजचेच रोजचीच कामं जी मी पॅकिंग करते किंवा आपल्या ऑर्डर पोचवते, हे काम माझं पाच वाजता होतं. आणि त्यानंतर तरी मी आत्ता निम्मा पसारा आवरल्यानंतर व्हिडिओ सुरू केला आहे. हे सगळं उचलून जागेवर ठेवणं, बेडचे दोन कप्पे केले आहेत आणि अजून भरपूर जागा आहे. तुम्हाला दाखवते की कुठं कुठं काय काय पसारा आहे. काल मला कोणीतरी सहज असाच परवाच्या व्हिडिओला कमेंट केला की घर किती अस्ताव्यस्त आहे किंवा किती मिसी मिसी आहे म्हणून. पण लक्षात घ्या ताई, दादा, कोण जे असाल तुम्ही, की मी एक नुसती हाऊसवाईफ नाही आहे, तर मी व्हिडिओसुद्धा करते आणि शिवाय एक बिझनेस वुमनसुद्धा आहे. जवळजवळ आपल्याकडे आत्ता चाळीस ते पन्नास प्रोडक्ट्स विकायला आहेत आणि ते सगळ्याचे रोज पत्ते लिहिणं, लोकांच्यापर्यंत ते पोचवणं, कुरिअर करणं, पार्सल करणं म्हणजे सुद्धा सोपं नाही आहे. एक लहान लहान गोष्टी असतात, काचेच्या गोष्टी असतात, त्याला बबल रॅप लावणं, प्रत्येक गोष्ट सेफली तुमच्यापर्यंत पोचवणं. एक जरी गोष्ट तुटली फुटली तरी माझंही नुकसान आणि तुमचंही नुकसान होतं. त्यामुळे या सगळ्या कामाला खूप खूप वेळ जातो आणि असा अख्खा दिवस निघून जातो. सकाळी तुमच्यासमोर माझा व्हिडिओ बाराला येतो, साधारण बारा साडेबारा. त्यानंतर माझं हे काम चालू होतं, ते संध्याकाळी सहापर्यंत कंटिन्यू चालू असतं. आणि काही नाही, मला ह्याच्यात आनंदही मिळतो की घरात बसूनच मी हे सगळं करत आहे. मला कुठं अकरा ते सहाला जॉबला जायचं नाही आहे. पण खरं सांगते की जॉब परवडला. एकदा सकाळी गेलं आणि संध्याकाळी आलं की आपलं काम संपलं, मग आपण घरासाठी वेळ देऊ शकतो. पण असा जेव्हा आपला एखादा बिझनेस असतो तेव्हा, किंवा यूट्यूब हे क्षेत्र असं आहे की त्याला आपल्याला चोवीस तास द्यावे लागतात. आत्तासुद्धा तुम्हाला खोटं वाटेल, रात्रीचा सव्वा वाजलेला आहे आणि या व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण उद्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ हा मला पब्लिश करायचा आहे आणि उद्या पुन्हा नवीन व्हिडिओ करायचा असतो. त्यामुळं आजचा वेळ उद्यामध्ये घालवून चालत नाही. आज सकाळी तुमच्याबरोबर गाऊनचा व्हिडिओ शेअर केला मी. गाऊन विक्रीसाठी आता ठेवत आहे आणि यामध्ये आता आपण माल अजून वाढवणार आहोत. ते गाऊन सगळे आवरून ठेवते. आजच्याच दिवसात खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि त्यामुळं खूप बरं देखील वाटलं की गाऊन आपले लोकांना आवडले, तुमच्यापर्यंत माझी चॉईस पोचते आणि तुम्हाला ती आवडते, यामध्ये मला खूप बरं वाटतं. कुर्ती, गाऊन किंवा कोणतेही वेस्टर्न कपडे यात माझी चॉईस खूप चांगली आहे लहानपणापासूनच, कारण कापड दुकानामध्ये अनेक वर्ष मी जॉब केला आहे, त्यामुळं कापडातला किडा ज्याला म्हणतात, ज्याला कापडातली पूर्ण माहिती आहे, असं माझं ते क्षेत्र बनलेलं आहे. आणि खरा इंटरेस्ट आपण म्हणतो ना, मी कायम म्हणायचे की मला एखादं कापड दुकान काढायचं आहे की त्यामध्ये मी गाऊन, टॉप, अंडरवेअर हे सगळं, अंडरगार्मेंट्स हे सगळं ठेवू शकेन. आणि आता ते स्वप्न मी माझ्या ऑनलाईन बिझनेसमध्ये पूर्ण करणार आहे. ओवीची आज तब्येत थोडी बरी नव्हती, त्यामुळे ती शाळेत गेली नव्हती. दुपारी थोडा वेळ झोपली होती, त्यामुळे तिचे पांघरूण तसेच होते, ते पण काढून ठेवले. मी काम करत होते, ती आणि बेला शेजारी झोपली होती. तिचे हे सगळे ड्रॉइंग बुक्स ती थोडा वेळ ड्रॉइंग करत होती, तेही आवरले. आता मी तुम्हाला दाखवते की याचा पसारा.
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेत रममाण असाल, मुळात म्हणजे आनंदात असाल. आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि माझी आता संध्याकाळच्या कामाला सुरुवात होणार आहे. मला काल कोणतरी कमेंट केला की तुम्ही दुसऱ्याला ज्ञान देता स्वच्छतेचे वगैरे आणि तुमच्या तेवढा पसारा का? तर त्याचंच उत्तर मी आज देणार आहे की सकाळी आज बरोबर सहाला उठल्यापासून काम चालू आहे. ते कशाचं तर पॅकिंगचं, ते कशा प्रकारे चालू असतं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, जेव्हा आपलं पार्सलचं काम होतं तेव्हा ही सगळी खोकी अशी एका जागेवर नसतात. या बेडमध्ये सुद्धा माल आहे, तुम्हाला दाखवते. हा बेड सुद्धा मालानं भरलेला आहे. इथं सगळा माल आहे. हे सगळं माझं आत्ता लिखाण चालू होतं. हा माल आहे, या बॉक्समध्ये माल आहे, अजून आतल्या खोलीत माल आहे. शिवाय या पिशव्या वगैरे बघा. इतकंच नाही तर गॅलरीत सुद्धा पसारा आहे. ती संपूर्ण गॅलरी कितीही वेळा आपण माल लावला तरीही हा इतकाच परत होतो, कारण तेवढ्या ऑर्डर्स आणि तेवढे प्रोडक्ट्स आपल्याकडे असतात.
आता त्यानंतर मी हे सगळं आवरायला घेतलं. आणि तुम्हाला सांगू का मैत्रिणींनो, आपल्याला कुठलंही काम करताना कशाची आपण लाज नाही बाळगायची. आज आम्हाला म्हणजे माझा मुलगासुद्धा पोत्यात पार्सल घेऊन म्हटलं तरी कुरिअरला जातो. आणि छोटी गाडी आहे आमची, आता आमच्याकडे काही मोठी गाडी वगैरे नाही आहे, त्याच्यावर ते पोतं मावतही नसतं तरीही तो जातो. कधी मी जाते, कधी रिक्षेनं ओवी मी जातो, कधी गाडीनं ओवी मी जातो. मात्र कामाची लाज बाळगत नाही की मी हे कसं करू, का करू, किंवा व्हिडिओ वगैरे करूनसुद्धा उरलेल्या वेळात मी निवांतही राहू शकते. पण हा माझा जॉब समजून मी काम करते. ऑफिसपेक्षा जास्त वेळ मी या कामाला देते आणि मला बरंही वाटतं. त्यात मला माझा मुलगाही हेल्प करतो. ओवी असेल घरात, ओवी पण छोट्या छोट्या वस्तू देण्यात मदत करते. आणि असं सगळं मिळून माझा हा जो काही दिवस आहे तो निघून जातो. कसा जातो कळतही नाही. हे सगळं झाल्यावर खरं तर कंटाळा येतो तो संध्याकाळच्या स्वयंपाकाचा, पण इलाज नसतो. रोज पण आपल्याला काही बाहेरचं खाता येत नाही आणि ते खाणं चांगलंही नसतं, त्यामुळं आपल्याला तेही करावं लागतं. आणि आता इथं कोणत्याही प्रकारची मेड नाही आहे. धुणं, भांडी किंवा साफसफाई, केअर, फरशी हे सगळं काही मला करावं लागतं आहे. आणि मदतीचा प्रश्न आहे की मदतीला आपल्याला कोणी नाही आणि आपल्याला, मी तुम्हाला परवाही म्हटलं की लेडीज ठेवणं हे काही अवघड नाही आहे, पण त्यांच्यावर आपल्याला डिपेंड राहावं लागतं. आपल्याला जर नऊला सकाळी सगळं साफ लागत असेल तर त्या लेडीज अकराला येतात, बाराला येतात आणि कधीही साफसफाई करतात आणि ते मात्र मला बिलकुल आवडत नाही. आपल्याला सकाळी सकाळी सगळं आवरलं की बरं वाटतं.
आपला बेड एकदम चकचकीत झालेला आहे आवरून.
आता बघा बेड क्लीन केला, मगाशी किती पसारा होता.
जे मला म्हटले की तुम्ही बसलेला बेड बघा कसा मिसी आहे, तर बेड बघा, बेड एकदम चकचकीत झालेला आहे.
हे उत्तर खास त्या दादांसाठी किंवा ताई असेल की बेड तुझा क्लीन नाही.
आता आपल्याला हा एरिया आवरायचा आहे आणि ते झाल्यावर किचन आवरायचं आहे, कारण सकाळपासून मी पार्सलचंच काम करत आहे, त्यामुळे आता आपण हे आवरून घेऊया पटापटा.
बेड क्लीन असतो आणि प्रत्येकाला क्लीन घर आवडतं, मात्र हे क्लीन घर करण्यासाठी सुद्धा खूप कष्ट प्रत्येक स्त्रीला पडतात, हे मी सांगते, फक्त माझंच नाही. आता हे कुरि कुरिअर म्हणजे पार्सल केल्यानंतरचा पसारा आणि कचरा बघा, हा काही रोजच्या घरातल्या कचऱ्यासारखा नाही आहे, तर भरपूर आहे. सगळे आवरावर आवरावर करून मी आता केर काढून घेत आहे. संध्याकाळ व्हायच्या आत मला केर काढून घ्यायचा होता म्हणून मी पटपट ते आवरलं आणि त्यानंतर मग संध्याकाळची देवपूजा, स्वयंपाक ही कामं केली. मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं रुटीन असंच असेल. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात वेगवेगळ्या रीतीनं बिझी असतं. कुणाकडं गाई गुरं असतात, कुणाची मेस असते, कुणाचा फॉल पिकोचा धंदा असतो किंवा कुणाचं बुटीक असतं, कुणाचं काय असतं. तर प्रत्येक लेडीज हल्ली मला नाही वाटत की घरात लेडीज कुठली बसून आहे, काही ना काही काम करते आणि काही ना काही हातभार आपल्या पतीला देण्याचा प्रयत्न करते. मी तर हातभार नाही, पूर्ण घरच चालवते आणि आज नाही गेले कित्येक वर्ष पूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि या सगळ्याचे thanks म्हणजे तुम्हाला मला आभार, तुमचे आभार मानायचे आहेत की आज तुमच्यामुळं मला इतका सपोर्ट मिळत आहे आणि तुमच्यामुळे मी आज खरंच एवढ्या आनंदाने जगू शकत आहे. माझी फॅमिली, माझी यूट्यूब फॅमिली ही माझ्यावर भरपूर प्रेम करते. एखादा टक्का निगेटिव्ह कमेंट असतात, पण त्याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. तुम्ही जी फॅमिली आहात ती माझी सगळ्यात जवळची फॅमिली आहात. म्हणजे एखाद्या कुटुंबात बघा दहा, वीस, तीस, चाळीस व्यक्तींचं कुटुंब असू शकतं, पण आपलं या चॅनेलचं ऐंशी हजाराच्या पेक्षा जास्त कुटुंब आहे. इंडियन मॉम सुनेत्राचं जवळजवळ आता पाच लाख नव्वद हजारचं आहे आणि स्वामींची गाथा पण बऱ्यापैकी पुढं आलं होतं, पण मीच ते चॅनेल सध्या बंद ठेवलं आहे. पण पुन्हा नव्यानं सुरुवात करायची आहे, जोमानं सुरुवात करायची आहे. काम करायला आपल्याला वेळ कमी पडतो असं वाटतं कधीतरी की दहा हात असावेत, दहा हातांनी कामं दहा होऊन जातील, पण ते शक्य नाही आहे. एक चेष्टेचा भाग की देवानं जर दहा हात दिले असते तर कामं किती पटापटा झाली असती असं वाटतं. आणि हे प्रत्येक स्त्रीलाच वाटतं की काम करताना काय करू आणि काय नको, किती स्वच्छता करू आणि किती नको, इथे घाण तिथे घाण. किचन तर बघा, सकाळी आवरायला वेळ नाही झाला की संध्याकाळी किती पसारा पडतो. हे सुद्धा क्लीन करणार आहे पाच मिनिटात आणि मग तुम्हाला दाखवणार आहे.
की स्वच्छता हे माझं ध्येय आहे. असं नाही की मी तुम्हाला सांगते आणि मी ते करत नाही. मला त्या कमेंटनी थोडं दुःख झालं, पण म्हटलं जाऊ देत, त्यांना काय माहिती की माझी खरी परिस्थिती काय आहे. कुठल्याही गोष्टीला घरात बाई नसताना आणि हे सगळं हँडल करून घरकाम करणे ही सो छोप सोटी छोटी किंवा सोपी गोष्ट नाही असं मला तरी वाटतं. बाकी ज्याचं त्याचं आयुष्य वेगवेगळं असतं असं मला वाटतं. कुठल्या स्त्रीला फक्त घरकाम आवडतं, कुठल्या स्त्रियांना फक्त दोन्ही जॉब आणि घरकाम हे दोन्ही आवडतं. प्रत्येकाची चॉईस आणि प्रत्येकाची काम करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. मात्र मला सगळं काही हँडल करायचं असतं. मुलीची शाळा, मुलीचा अभ्यास, मुलीचं सगळं, मुलाचं सगळं, म्हणजे मुलाचं तर काही करावं लागत नाही, त्याचा तो करतो, पण त्यालाही थोडीफार हेल्प माझी हवी असते. त्यामुळे हे सगळं मला आवरता आवरता नाकी नऊ येतात. तोपर्यंत संध्याकाळची स्वयंपाकाची वेळ होते, दिवाबत्तीची वेळ होते आणि मग सगळं आवरून सगळं परत अकरा दहापर्यंत मी रिप्लाय करत बसते आणि मॅसे तुमचे जे ऑर्डर्स असतात त्या रात्री बारापर्यंत म्हटलं तरी मी लिहित बसते. त्यानंतर जमलं तर मॅसेजला रिप्लाय देते, पण हल्ली मॅसेजला रिप्लाय देणं मला होत नाही, म्हणजे मला वेळच होत नाही तिथं जायला. काय करणार त्याला, इच्छा असूनही मला वेळ होत नाही. मात्र डोळ्याखालून कमेंट घालते. जरी तुम्हाला रिप्लाय नाही दिले तरी तुमच्या प्रत्येक कमेंटकडं माझं लक्ष असतं. आता खाली पिंपापाशी काय दिसतंय म्हणाल तुम्ही, तर ते सामान काल आणलेलं आहे, अजून ते ग्रोसरी त्यातनं काढलेली नाही, त्या पिशव्या दिसत आहेत. उद्या त्या ग्रोसरी पिशव्या सकाळी सकाळी मोकळ्या करणार आहे आणि तिथला तो सगळा जो पसारा आहे तो आपोआपच हलेल. आता कुठं किचन क्लीन झालेलं आहे आणि जरा बरं वाटत आहे. थोडीशी भांडी आहेत ती नंतर स्वयंपाकानंतर घासून घेणार. रात्रीसुद्धा फुल चि फुल किचन चकाचक करूनच झोपते. पहिली मला ती सवय नव्हती, पण आता मी ती लावून घेतलेली आहे. बरेच दिवस झाले की करायचं आणि मगच झोपायचं. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला फ्रेश वाटतं. ही आता गेले कित्येक वर्ष ही सवय लावून घेतली आहे की करूनच झोपायचं. पहिल्यांदा तिकडं असताना म्हणजे आम्ही ते पण मला मदत करायची थोडीफार, नाही असं नाही, पण आता कुणाची मदत नाही आहे, आता आपल्यालाच करायचं आहे म्हटल्यावर ठेवून काय उपयोग, त्यामुळं करूनच झोपते. आणि अशा प्रकारे दिवस जातो, सक दुसरा दिवस येतो. असं वाटतं मला कधीतरी, जशी आपण भांडी चमकवतो तसं आपल्यालाही स्वतःला वेळ देता आलं पाहिजे. आपण भांड्यांवरचे डाग काढण्यासाठी किती प्रयत्न करतो, स्वच्छ भांडी घासतो, तसं आपणही स्वच्छ राहिलं पाहिजे, नीटनेटकं राहिलं पाहिजे. स्त्रियांनी लक्षात ठेवा, जसं तुम्ही भांडी, घर हे सगळं स्वच्छ ठेवता.
तर तुम्ही पाहिलं असेल किचनमध्ये कुठंही काहीही नाहीये, अगदी क्लीन अँड नीट किचन आहे. मिक्सर सकट सगळं पुसून घेतलेलं आहे. त्या दिवशी माझा व्हिडिओ बघितला आणि त्या व्यक्तीनं मला जज केलं, पण मला राग बिलकुल नाही आला, कारण प्रत्येकाला माहीत नसतं की परिस्थिती काय असते, कशा ह्याच्यातनं माणूस ब्लॉग करतं, व्हिडिओ करतं. आणि मला खरंच त्यातून तुम्हाला मी धुणं कशी धुते किंवा मी भांडी कशी घासते ते बिलकुल नाही दाखवायचं, तर काहीतरी मोटिवेशन मला घेऊन यायचं आहे. गप्पांचे ब्लॉग ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यात काम दाखवत दाखवत मी तुम्हाला मोटिवेट करू शकेन, हा माझा त्यातून उद्देश आहे. तर आता माझं सगळं घर क्लीन झालं आहे, आता वळायचंय बाप्पाकडं. तर आता मी बाप्पाची सेवा करते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन एखाद्या विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.